स्त्री मनाने हळवी आणि संवेदनशील असूनसुद्धा शक्ती आणि युक्तीच्या जोरावर जग जिंकू शकते हे दाखवून देणाऱ्या मेरी कॉम यांच्याबद्दल सांगत आहे इयत्ता सातवीची अबोली.
ओळखलं का मी कोण? मी आहे बॉक्सर. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अबोली आहे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. मी मेरी कोम या भारताच्या सर्वात यशस्वी बॉक्सिंग खेळाडूपैकी एक असून मी मॅग्निफिसेंट मेरी म्हणून जगभरात ओळखली जाते. माझे पूर्ण नाव मांगते चुंगनीजम मेरी कॉम असे आहे. माझा जन्म 1 मार्च 1986 साली कांगतेई, मणिपूर या राज्यात झाला. माझ्या वडिलांचे नाव मांगते टोम्पा कॉम असे आहे आणि माझ्या आईचे नाव मांगते अखम कॉम असे आहे. मी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली छाप सोडली आणि सहा वेळा विश्वविजेतेपद मिळवून मी इतिहास रचला. 2012च्या लंडन ऑलिम्पिकमध्ये मी कांस्यपदक मिळवून भारताचा गौरव वाढवला. लग्न व मातृत्वानंतरही मी क्रीडा क्षेत्रात पुनरागमन करून विजय मिळवला. स्वप्न मोठी बाळगा आणि त्यासाठी लढा हा संदेश मी प्रत्येक तरुणीपर्यंत पोहोचवला. धन्यवाद.
असं कर.